माननीय शरद पवार माननीय उद्धव ठाकरे जितेंद्रजी आवाज जयंतराव पाटील हे स्वतः होते आणि मुख्य म्हणजे बहुजन वंचित आघाडीचे अध्यक्ष अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे आजच्या बैठकीला उपस्थित होते चार पक्षांमध्ये महाविकास आघाडी म्हणून उत्तम चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली अठ्ठेचाळीस जागांवर चर्चा झाली आणि ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असं मी सांगतो आजच्या बैठकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपा संदर्भात कोणतेही मतभेद नाही एकाही जागेविषयी मतभेद नाही आज प्रकाश आंबेडकरजींनी त्यांच्या जागांसंदर्भात एक प्रपोजल दिलेलं आहे एक प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा झाली आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे कि बरबरत बरबरत अभी अभी। हो कि की आमच्या तीन पक्षांबरोबरच प्रकाश आंबेडकरांची बहुजन बहुजन वंचित आघाडी हा महत्वाचा घटक सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आमच्या बरोबर एकत्र असावा आणि आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रात निवडणुकीला सामोरं जावं हे ठरलेलं आहे देखा की महाविकास आघाडीची एक महत्वपूर्ण बैठक या हो बैठक शरद पवारजी उद्धव ठाकरेजी मैं भी था शामिल उसमें जयंत पाटिल जितेंद्र आवाड और खास करके वंचित बहुजन आघाड़ी के प्रकाश आंबेडकर जी भी हमारे साथ बैठे थे बहुत ही पॉजिटिव डिस्कशन हो गया सकारात्मक चर्चा हुई और हमने ये तय किया है हम एक साथ चुनाव लड़ेंगे महाराष्ट्र में बात अगर आपका सवाल होगा सीट शेयरिंग के बारे में तो हमारे में कोई मतभेद नहीं है लगभग सभी बातें तय हो गई है जी घोषणा है आम्ही एकत्र बसून करू प्रत्येकाने व्यक्तिगत समाधान होत आहे का प्रकाश आंबेडकरांचं समाधान होत आहे का त्यांनी काय जागांबद्दल मागणी प्रकाश आंबेडकरांच्या एका गोष्टीवर पूर्ण समाधान आहे ते म्हणजे महाराष्ट्रातून आणि देशातून आपण सगळ्यांनी एकत्रितपणे मोदींची हुकुमशाही उद्धवून टाकायची त्याच्यावर प्रकाश आंबेडकर साहेबांचे समाधान आहे आणि त्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे याच्याविषयी त्यांचं एक मतार का चर्चा यार बहुत अच्छी चर्चा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका